नमस्कार. वर्ग 11वा इतिहासाच्या सातव्या प्रकरणाचा आपण अभ्यास करत होतो. त्यामध्ये अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आपण येऊन पोचलेलो आहोत. या पाठाचा शेवट जो जगज्जेता म्हणून आपण ज्याला ओळखतो सिकंदर, याच्या स्वारीने भारतावर कोणकोणते परिणाम झाले आणि कोणकोणत्या राज्याचा पराभव सिकंदरने केलेला होता आणि भारतातून तो परत जात असतानाच त्याचा अंत झालेला आहे, म्हणजे त्याचं निधन झालेलं आहे. हे त्याच्या जीवनातली शेवटची स्वारी होती. अशा पद्धतीने सिकंदरच्या बाबतीत भारताच्या पोरस नावाच्या राजाने त्याचा प्रतिकार कशा पद्धतीने केलेला आहे या संदर्भातील अतिशय अभिमानास्पद गोष्ट भारताच्या इतिहासाच्या दृष्टीने ही आपण आज पाहणार आहोत. तर सिकंदर भारतात स्वारी केली, परंतु तो जिंकलेल्या प्रदेशावर आपली सत्ता दीर्घकाळ म्हणजे जास्त काळ प्रस्थापित करू शकला नाही किंवा तो त्या ठिकाणी आपलं वास्तव्य किंवा आपला जो सत्तेचा कब्जा आहे तो टिकवू शकलेला नाही. आणि त्याच्या स्वारीसंबंधी माहिती प्रामुख्याने अनेक इतिहासकारांनी लिहून ठेवलेली आहे. त्यामध्ये एरियन, कर्टिस, डिओडोरस, प्लुटार्क आणि जस्टिस या ग्रीक इतिहासकारांनी त्याच्या संदर्भात भारताच्या स्वारी संदर्भात सिकंदरच्या लिखाण केलेलं आहे. तर सिकंदरच्या स्वारीच्या वेळेस अखमोनीय साम्राज्यांची सिंध, पंजाब आणि अफगाणिस्तान या प्रदेशावरील सत्ता अगदी कमकुवत झालेली होती. म्हणजे त्यांनी आपापसामध्ये संघर्ष करून स्वतःची सत्ता जी आहे ती कमकुवत बनवून घेतलेली होती आणि तिथे छोटी छोटी राज्य ही उदयाला आलेली होती. म्हणजे छोटी छोटी राज्य उदयाला आली की एकमेकांच्या विरोधात हा संघर्ष निर्माण होतोच. हा इतिहासामध्ये अनेकदा आपण प्रसंग बघितलेला आहे. तर या ठिकाणी सुद्धा अशाच पद्धतीची घडामोड घडलेली होती. तर त्याच्या आसपास आपापसातील संघर्षामुळे सिकंदरच्या विरोधात त्यांनी एक संघ असा संघर्ष उभा करू शकलेले नाहीत. तर ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. इतिहासामध्ये छोट्या छोट्या राज्यांच्या संघर्षामुळेच ते शत्रूचा पराभव करू शकले नाहीत, हे अनेक वेळा घडलेलं आहे. हे इतिहासाला एक लाभलेलं दुर्दैव आपण असं म्हणू शकतो. म्हणजे आपापसातील संघर्षामुळे अनेक राजांचा पराभव झालेला आहे, मोठमोठ्या राजांचा. तर सिकंदरची स्वारी जी आहे ती इसवी सनापूर्वी 334मध्ये मॅसिडोनियाचा राजा तो झालेला आहे आणि इसवी सनापूर्वी 331मध्ये तो अखमोनिया म्हणजे भारताकडे तो निघालेला आहे. अखमोनिया सम्राट तिसरा दारियुस याचा त्याने पराभव केला आणि त्यानंतर त्याने इराणच्या सिस्तान प्रांतापर्यंत मजल मारलेली आहे आणि तेथून तो काबूल मार्गे तो काबूलच्या आसपासचा सगळा प्रदेश जिंकून तो भारताकडे आगेकूच केलेला आहे, म्हणजे निघालेला आहे. तर हिंदूकुश पर्वताच्या पायथ्याच्या प्रदेशात तो येऊन पोहोचलेला आहे. तेथून नायकिया नावाच्या ठिकाणी त्याने तळ ठोकलेला आहे. त्या ठिकाणी आपलं वास्तव्य निर्माण केलेलं आहे. तो बरेच दिवस त्या ठिकाणी राहिलेला आहे. हे नायकिया उत्तरापथावर वसलेले एक ठिकाण आहे. नायकिया येथे सिकंदर आणि तक्षशिलेचा राजा अंभी यांची भेट झाली. अंभीने सिकंदरचे स्वागत केलेले आहे. म्हणजे भारतात त्याने जेव्हा प्रवेश केला तेव्हा भारतात म्हणण्यापेक्षा आपल्या ह्या परिसरामध्ये, भारतीय परिसरामध्ये वेगवेगळ्या राज्यांची तेव्हा सत्ता होती, पण तेव्हाचा भारत असं म्हणू शकत नाही, परंतु हे भारताशी निगडीत असणारे राज्य आहेत. तर आत्ता ते पाकिस्तानमध्ये ठिकाण आहे. सिसिकोटस म्हणजे शशीगुप्त नावाचा दुसरा एक राजा सिकंदरला स्वतःहून शरण आलेला आहे. म्हणजे सिकंदर हा जगजेत्ता आहे ही माहिती त्या राजांना कळाली असल्याकारणाने त्यांनी स्वतःहून त्याचं स्वागत केलेलं आहे आणि अनेक राजांनी त्याला स्वतः त्याच्यापुढे शरणागती पत्करलेली आहे. परंतु सर्वच भारतीय राज्यांनी सहजतेने शरणागती स्वीकारलेली नाही हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. काहींनी सिकंदरशी निकराचा सामना केलेला आहे, त्याच्याशी लढा दिलेला आहे, युद्ध करण्याचं त्यांनी प्रायोजन केलेलं आहे. या मोहिमेत सिकंदराने काबूल, सिंध आणि पंजाबमधील बहुतेक राज्ये जिंकून घेतलेली होती. म्हणजे आज जे पाकिस्तान परिसर आहे त्या ठिकाणी असणारे छोटे छोटे राज्य जे होती काही स्वतःहून सिकंदरला मिळालेली आहे, शरणागती पत्करलेले आहेत. परंतु अनेक लोकांनी या ठिकाणी जरी जगजेत्ता सिकंदर असला तरी त्याचा प्रतिकार करण्याचं प्लॅनिंग त्या ठिकाणी त्यांनी केलेलं होतं. झेलम नदीच्या तीरावर सिकंदर आणि राजा पुरू म्हणजे जगप्रसिद्ध भारतीय राजा म्हणू शकतो आपण, ज्याने युद्धतंत्राचा अतिशय चांगल्या पद्धतीने उपयोग यूज केलेला होता. आणि सिकंदरच्या सोबतच्या युद्धात जरी त्याचा पराभव झाला असला तरी त्याच्या लढ्याला इतिहासामध्ये अतिशय प्रसिद्ध असं स्थान आहे. या पोरस नावाचा राजा जो होता तो सिकंदरला अतिशय निकराचा लढा दिलेला आहे त्याने. या लढाईत पुरूचा पराभव झाला तरी त्याच्या पराक्रमाने विरोधी पक्षातले म्हणजे सिकंदरच्या सोबत आलेले सैनिकसुद्धा प्रभावित झालेले होते. जे ग्रीक सैनिक असतील, या पोरस राजाने हत्तीचा जो उपयोग केलेला होता युद्धामध्ये, त्या हत्तीचा उपयोग या ग्रीक लोकांसाठी अगदी नाविन्यपूर्ण होता. आणि अशा पद्धतीने युद्धामध्ये हत्तीचा उपयोग करून घेणे यांच्यासाठी एक कौतुकास्पद गोष्ट होती. आणि त्याचा एक वेगळा आदर्श पोरसचा पराभूत जरी झाला असला तरी त्या ग्रीकांनी घेतलेला होता, सिकंदरच्या सैन्याने घेतलेला होता. त्यापुढील वाटेत सिकंदर निसा नावाच्या एका ग्रीक वसाहतीपाशी जाऊन पोहोचलेला आहे आणि निसांच्या लोकांनी सुरुवातीला सिकंदरला विरोध केलेला आहे, परंतु नंतर त्यांनी त्याचे स्वागत करून त्याला त्या प्रदेशावर म्हणजे बोलावलेलं आहे. त्यानंतर सिकंदर चिनाब आणि रावी नद्यांच्या दिशेने पुढे जात राहिला. तेथील राज्यांवर विजय मिळवत त्याने बियास नदीपर्यंत पोहोचलेला आहे. तिथे पोहोचेपर्यंत सिकंदरच्या सैनिकांची उमेद जी आहे ती संपलेली होती. म्हणजे अनेक दिवस युद्ध करून अजून तो भारतात प्रवेश करून पुढे भारताचा प्रवेश जिंकण्यासाठी त्याची महत्त्वाकांक्षा होती, परंतु या ठिकाणी त्याच्या सैनिकांच्या शरीरामध्ये कुठेही बळ राहिलेलं नव्हतं, त्यामुळे त्यांनी पुढे जाण्यास नकार दिलेला आहे. आणि सिकंदरला या नकारामुळे, आपण युद्ध कशामुळे जिंकतो? सैनिकांमुळे. आणि सैनिकांनी जर नकार दिला, सैनिकांच्या शरीरामध्ये बळच राहिलं नाही तर आपण युद्ध हे करू शकत नाही, हे सिकंदरच्या लक्षात आलेलं होतं. त्यामुळे सिकंदरला परत जावं लागलेलं आहे. त्याने परत जाण्यापूर्वी सिकंदरने पुरूकडे, म्हणजे पोरस नावाचा जो राजा आहे भारताचा, त्याच्याकडे पंजाबमधील प्रदेशांचे म्हणजे प्रभुत्व दिलेलं आहे. त्याने तो प्रदेश त्याच्यावर तो अधिराज्य गाजवावा किंवा त्याने नियंत्रण प्रस्थापित करावं. आंबीकडे सिंधमधील प्रदेशाचे आधिपत्य दिलेलं आहे. आणि वारणावतीचा राजा अभिसार याच्या हाती त्याने काश्मीरचे राज्य सोपविलेले होते. परतीच्या वाटेवर त्याने शिबी, मल्ल इत्यादी राजांचा पराभवसुद्धा केलेला आहे. जाता जाता अनेक राजांचा पराभव त्याने केलेला आहे.
इतर प्रदेशांमध्ये त्याने ग्रीक सत्रपांची नेमणूक केलेली आहे, म्हणजे प्रमुखांची नेमणूक केलेली आहे. ग्रीकांचा एक प्रमुख त्या ठिकाणी नेमून तो परतीच्या प्रवासात निघालेला आहे. ग्रीककडे परतत असताना इसवी सन पूर्व 325मध्ये तो बॅबिलोन येथे मरण पावलेला आहे. सिकंदरचा आपल्या ह्या भारतातून परत जात असताना भारताची ही स्वारी त्याची शेवटची स्वारी राहिलेली आहे. त्याची महत्त्वाकांक्षा जरी जग जिंकण्याची असली तरीही त्याला कुठेही भारत जिंकता आलेला नाही. भारताच्या काठावर असणारे काही प्रदेश त्याने जिंकलेले होते. पोरस नावाच्या राजानेच अतिशय निकराचा लढा त्याला दिल्या कारणाने त्याला असंही कळालं असेल की भारतामध्ये असणारे जे राजे आहेत ते किती पराक्रमी आहेत. एकाच राजाचा प्रतिकार इतका मोठा आहे तर अनेक भारतामध्ये राज्य आहेत, तेवढ्या लोकांचा प्रतिकार करणं आपल्याला शक्य नाही असं त्यांच्या सैनिकांच्या सुद्धा लक्षात आलं असेल, म्हणून त्यांनी प्रतिकार करण्यास आणि पुढे जाण्यास नकार दिला असेल. हे आपल्याला भारताच्या बाबतीत सांगता येतं. तर सिकंदरच्या स्वारीचे भारताच्या राजकीय पटलावर म्हणजे राजकीयदृष्ट्या भारतावर कुठल्याही जास्तीचे परिणाम झाले नाहीत, कारण की तो भारतात प्रवेश करू शकलेला नाही. भारताच्या कानाकोपऱ्यावर असणारे, काठावर असणारे आजच्या काश्मीर, पंजाब, पाकिस्तान ह्या प्रांतात असणारे जे प्रदेश आहेत त्याने जिंकून घेतलेले होते. त्याच्या मृत्यूनंतर थोड्याच अवधीमध्ये भारतामध्ये एक सत्ता, एक संघ सत्ता म्हणू शकतो त्याला, ही चंद्रगुप्त मौर्याने मौर्य साम्राज्याच्या रूपानं निर्माण केलेली होती. आणि त्यामुळे भारत हा तेव्हाचा अफगाणिस्तान, बिहार अशा त्याचबरोबर दक्षिण भारतापर्यंत या संपूर्ण प्रदेशावर या मौर्य साम्राज्याची सत्ता चंद्रगुप्त मौर्याने निर्माण केली आणि तेव्हापासून एक वेगळं वळण भारताच्या इतिहासाला मिळालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि मौर्य साम्राज्याच्या बाबतीतला सविस्तर आढावा, अभ्यास आपण पुढच्या घटकांमध्ये करूया. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.